नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन सर्वत्र हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर सालाबादप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण करून करण्यात आला. डोंबिवली पश्चिम महात्मा गांधी रोड येथील संजय पाटील यांच्या कार्यालयासमोर जिल्हाध्यक्ष सदानंद थरवळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हा संघटिका वैशालीताई दरेकर, शहर प्रमुख प्रकाश भाऊ तेलगोटे तसेच सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा कार्यकर्ते, समस्त शिवसैनिक आणि काँग्रेसचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी व समस्त डोंबिवलीकर झेंडावंदन करण्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वप्रथम आज 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वप्रथम सर्व देशवासियांना शुभेच्छा. आणि आज या ठिकाणी देशभर सगळीकडे घर घर तिरंगा या सूचनेप्रमाणे आज प्रत्येक देशातील नागरिक आपल्या देशावरती देशप्रेमी असणारा प्रत्येक नागरिक आपल्या देशावरचं प्रेम आज 77वा वर्धापन दिन, 78वा स्वातंत्र्य दिन या दिवशी आनंदोत्सव साजरा करतायत. त्या आनंदात आपण सगळेजण सहभागी आहोत. परमेश्वराकडे प्रार्थना करतो, आमचा हा स्वातंत्र्य दिन असाच आनंदोत्सव सदैव चिरायू हो. बेश.
भारत माता की जय! भारत माता की जय!
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.